आज सातारा जिल्हा रयत क्रांती संघटनेच्या वतीनं महाराष्ट्र राज्याचे माजी कृषी राज्यमंत्री, शेतकऱ्यांचे नेते आमदार श्री सदाभाऊ खोत साहेब यांच्या नेतृत्वाखाली, यांच्या प्रमुख मार्गदर्शनाने फलटण तहसील कार्यालयावर धडक मोर्चाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. यामध्ये शेतकऱ्यांच्या विविध मागण्या आहेत. त्यामध्ये प्रामुख्याने आज महाराष्ट्र राज्यातला दूध उत्पादक शेतकरी हा गोवंश हत्याबंदी कायद्यामुळे प्रचंड या ठिकाणी त्रासलेला आहे. या कायद्यामध्ये दुरुस्ती व्हावी, त्यामधून जर्सी गाय, होस्टन गाय, जर्सी गाय, होस्टन गाय, त्याचबरोबर म्हैस या कायद्यामधून वगळावी. देशी गाय ही आमच्यासाठी गोमाता आहे. आम्ही शेतकरी बांधवच जे देशी गाय सांभाळत असतो, तिचा सांभाळ संगोपन करण्यासाठी आम्हाला कोणी शिकवू नये. कारण ज्या दिवशी आमच्या दारामध्ये देशी गाय वे वेते, तिला खोंड कालवड होतं, त्या दिवसापासून आम्ही तिचं चिळभर सुद्धा दूध काढत नाही. आम्ही तिच्या त्या वासरांनाच आम्ही त्या ठिकाणी दूध देत असतो. जर्सी गाय ही आमच्यासाठी एक उत्पन्नाचं साधन आहे, आमच्या दूध उत्पादकाचं उत्पन्नाचं साधन आहे. म्हणून जर्सी गायला या ठिकाणी या कायद्यामधून वगळलं गेलं पाहिजे. या कायद्याच्या आडून काही ठराविक गोरक्षक या तालुक्यामध्ये हरिभक्त परायण बंडातात्या कराडकर यांची अतिशय चांगली उत्तम गोशाळा आहे. अशा गोशाळा महाराष्ट्रात चांगल्या आहेत, पण काही गोरक्षक जे बोगस आहेत की जे या ठिकाणी शेतकऱ्याला त्यामुळे त्रास सुरू झालेला आहे, ते व्यापाऱ्यांची या ठिकाणी गाडी अडवायला लागलेले आहेत. त्यामुळे व्यापारी आज आमच्या गोट्यामधील भाकड गाई जिला दूध नाही, जी गाय सड खराब झालेत, दोन सडामधून तिच्या दूध येत नाही, ही गाय जर आम्ही म्हातारे होस्तपर्यंत सांभाळायची म्हटलं तर आज एका गाईच्या मागं जो अभ्यासूपणाने या ठिकाणी दूध व्यवसाय करतो त्याला अठराशे ते एकोणीसशे रुपये फक्त दुधामध्ये महिन्याला शिल्लक राहतात. जर त्या गाईला खोंड झाला तर त्याला चार लिटर दूध या ठिकाणी शेतकऱ्याला पाजावं लागतंय. चार लिटरचे पैसे होतात एकशे वीस रुपये, म्हणजे महिन्याकाठी छत्तीसशे रुपये त्या गाईच्या माध्यमातून दूध उत्पादक शेतकऱ्याला शिल्लक राहणार आहेत. वर्षाकाठी सरासरी काढली तर अठराशे रुपये एका गाईच्या मागं. असा जर आमचा धंदा या ठिकाणी गोत्यामध्ये यायला लागला, आमचा धंदा यामध्ये तोट्यामध्ये यायला लागला तर आम्ही दूध उत्पादक शेतकरी या ठिकाणी उद्ध्वस्त झाल्याशिवाय राहणार नाही. म्हणून माझं मायबाप सरकारला आव्हान आहे की या कायद्यामधून ही गाय वगळली जावी. या गायीच्या माध्यमातून या महाराष्ट्र राज्यातला दूध उत्पादक शेतकरी, माझी माय माऊली जी मजुरी करते, ती मजुरी करणारी माय माऊली दहा दिवसाला पैसे येत आहेत. ती असे असंख्य उदाहरण आहेत या राज्यामध्ये की माझ्या माय माऊलीनं या ठिकाणी तिचं पोरग त्या ठिकाणी इंजिनियर केलेलं आहे, डिप्लोमा केलेला आहे, डॉक्टर केला पाठवलेला आहे. काल आम्ही या ठिकाणी गेले पंधरा दिवस या तालुक्याच्या वाडी वस्तीवर जाऊन दूध उत्पादकापर्यंत जाऊन जनजागृती करत असताना एका माता भगिनीनं एक तिचा तिच्या विषयी झालेली कहाणी या ठिकाणी आम्हाला सांगितली. त्यामध्ये त्या माता भगिनीनं तिच्या मुलाला पंचेचाळीस हजार रुपये त्या ठिकाणी डिग्रीच्यासाठी त्या ठिकाणी पैसे भरायचे होते. इंजिनिअरिंगला पोरग शिकतंय पहिल्या वर्षाला, पंचेचाळीस हजार रुपये फी भरायची होती. दोन गायी त्या माझ्या माता भगिनीकडे होत्या, त्यातील एक गाय चार महिने येऊन झालेली होती. तिनं ती गाय विकायला काढली. बारा तेरा लिटर दूध देत होती. व्यापाऱ्यानं ती गाय बेचाळीस हजार रुपयाला ठरवली. पाचशे रुपयाच्या इसारावर तिनं ती गाय त्या शेतकऱ्याला दिली आणि काही गोरक्षकांनी त्या व्यापाऱ्याची गाडी त्या ठिकाणी अडवली आणि ती गाय गोशाळेमध्ये गेली. व्यापाऱ्याला ती पैसे मागाय गेली तर म्हणले माझी गाडी गोरक्षकांना अडवली, ती गाय खाटी आहे. म्हणला अरे चार महिन्याची गाय वेलेली, ती खाटी नाही, ती तेरा लिटर दूध देत होती. परंतु त्या माता भगिनीच्या पोराला त्या ठिकाणी इंजिनिअरिंगला पैसे भरायचे म्हणून तिनं पंचेचाळीस हजार रुपयासाठी ती गाय विकली. आज तिला पैसे मिळले नाहीत. अशी अवस्था आहे. खाट्या गाईच्या संदर्भानं सुद्धा वेला झालेल्या गाया तुम्ही अडवायला लागला, शेतकऱ्याची लूट करायला लागला, व्यापाऱ्याची लूट करायला लागला. एक लाखाची गाय सत्तर हजारावर या ठिकाणी आलेली आहे. अशा पद्धतीनं जर ह्या महाराष्ट्रात जर असं सुरू राहिलं, हे गोरक्षक म्हणजे असं महाराष्ट्रामध्ये आता समजायला लागलं, हे गोरक्षक म्हणजे भाजपची बी टीम आहे. म्हणून या ठिकाणी व्यापारी बांधवांना न्याय मिळाला अशी त्यांची भावना झालेली आहे, शेतकऱ्याची भावना झालेली आहे. अशा पद्धतीचं जर या ठिकाणी सुरू राहिलं तर माझं आदरणीय फडणवीस साहेबांना विनंती आहे, आम्ही दूध उत्पादक शेतकरी या ठिकाणी लोकसभेच्या वेळेस तुमच्या बरोबर नव्हतो. तुम्ही पाच रुपयाचं अनुदान देताना सत्तावीस प्लस पाच, सव्वीस प्लस पाच ह्या गोळात तुम्ही लोकसभेच्या निवडणुकीमध्ये आम्हाला अनुदान दिलं नाही. लोकसभा झाली, लोकसभेला तुम्हाला धडा त्या ठिकाणी शिकवला गेला म्हणून तुम्ही जागे झाला. तीस प्लस प्लस आम्हाला पस्तीस रुपये त्या ठिकाणी अनुदान दिलं. आम्ही तुमचं स्वागत केलं, आम्ही तुमच्या पाठीशी उभं राहिलो. तुमचं या ठिकाणी सरकार निवडून आलं. आज आमचा धंदा उद्ध्वस्त होणार आहे, आज आमचा गोठा उद्ध्वस्त होणार आहे, आम्ही रस्त्यावर येणार आहे. अशा परिस्थितीमध्ये जर तुम्ही आमच्या शेतकऱ्याची बाजू ऐकून घेतली नाही, आदरणीय देवेंद्रजी साहेब, मी रयत क्रांती संघटनेचा जिल्हाध्यक्ष आहे. या फलटण विधानसभा मतदारसंघातून महायुतीचा उमेदवार निवडून आणण्यासाठी आम्ही रक्ताचं पाणी केलेलं आहे. आम्ही तुमचीच माणसं आहे, आम्ही तुमचीच आहे, पण आम्हाला तुम्ही न्याय द्या. जर तुम्ही आम्हाला न्याय दिला नाही तर हा दूध उत्पादक शेतकऱ्याच्या तुम्हाला रोषाला नक्की सामोरं जावं लागेल. तुम्ही दूध उत्पादक शेतकऱ्याच्या गोट्यावर जा. आज काय परिस्थिती पहा. काही भाजपच्या मंत्र्यांनी सदाभाऊंविषयी काही उल्लेख केलेला आहे की ते म्हटले की या ठिकाणी आम्ही सदाभाऊंची आमदारकी काढून घ्या, त्यांना हाकलून द्या, आमची त्यांना विनंती आहे. नितेश राणे साहेब, हात जोडून विनंती करतो, तुम्ही दूध उत्पादक शेतकऱ्याच्या गोट्यामध्ये या, खाली ग्राउंडवर या, या ठिकाणी खरी परिस्थिती जाणून घ्या, मग तुम्हाला कळेल. अरे सदाभाऊ खोत या माढा मतदारसंघात उभे राहिले, ते या माढा मतदारसंघातील नव्हे तर महाराष्ट्रात दूध उत्पादक शेतकऱ्याच्या असू द्या, ऊस उत्पादक शेतकऱ्याच्या असू द्या, ते नेते आहेत. त्यांना वेळोवेळी सरकारच्या विरोधामध्ये आंदोलन करून शेतकऱ्याला न्याय दिलेला आहे. सरकारमध्ये जरी असले तरी त्यांना ज्या ज्या वेळेस शेतकऱ्यावर अन्याय होईल त्या त्यावेळेस ते शेतकऱ्याच्या बाजूने थांबलेले आहेत. आज काही लोक म्हणतायत की सदाभाऊ त्या ठिकाणी सरकारमध्ये आहेत, त्यांना सांगून त्या ठिकाणी विषय मार्गी लावावा, ते सरकारमध्ये आहेत, आंदोलन कशासाठी? माझी त्यांना विनंती आहे की बघा, डोंबाऱ्याचं पोरग जर कलेक्टर झालं तर ते पोर बापानं ज्यावेळेस ढुमकं वाजवायला, ढोल वाजवायला सुरू केला तर ते कलेक्टर पोर नाचतच बापापाशी येतं. तसं सदाभाऊ खोत हे ज्या ज्या वेळेस शेतकऱ्याचा प्रश्न तयार होईल त्या त्यावेळेस ते रस्त्यावरच असणार आहेत. ही भूमिका त्यांनी नेहमी घेतलेली आहे. कृषी राज्यमंत्री असताना कांद्याचा दर ढासळला, निर्यात बंदीवर त्या ठिकाणी निर्यात बंदी घातली तर तात्काळ त्या ठिकाणी केंद्रामध्ये जाऊन वाणिज्य मंत्र्यांना भेटायचे, सांगायचे की त्या ठिकाणी तुम्ही निर्यात बंदी करू नका, शेतकरी अडचणीत येईल. बघा, आपण सगळेजण दोन हजार एकोणीसची ज्यावेळेस लोकसभेची निवडणूक झाली त्यावेळेस या महायुती सरकार पुढं दुधाचा प्रश्न नव्हता, ऊसाचा प्रश्न नव्हता, कांद्याचा प्रश्न नव्हता, कारण त्यावेळी महाराष्ट्र राज्याच्या सरकारमध्ये कृषी राज्यमंत्री म्हणून सदाभाऊ खोत त्या ठिकाणी होते. आमची विनंती राहील की आम्हाला मंत्रिपदासाठी कशासाठी आम्ही आंदोलन करत नाही, आमचा शेतकऱ्याचा गोटा वाचला पाहिजे. भावांनो, या ठिकाणी आम्हाला कुठल्याही परिस्थितीत येणाऱ्या कालावधीमध्ये तुम्ही दूध उत्पादक शेतकऱ्याला न्याय द्या, त्याच्या आमची मागणी राहिलेली आहे. खरं सांगतो, जे सदाभाऊ खोत यांनी जे या ठिकाणी भूमिका घेतली गेले दोन महिन्यापासून, ती भूमिका अतिशय योग्य भूमिका आहे. या भूमिकेचं सर्व दूध उत्पादकांनी स्वागत केलेलं आहे, ऊस उत्पादकांना स्वागत केलेलं आहे. संपूर्ण कर्जमाफीची आम्ही मागणी या निमित्तानं करतोय. आज महाराष्ट्र राज्यामध्ये दुष्काळ एका बाजूला आहे, एका बाजूला ओला दुष्काळ आहे, एका बाजूला दुष्काळ आहे. क्लायमेट चेंज होतंय, कधी अति उष्णता आहे, कधी अति थंडी आहे, यामुळे शेतकऱ्याच्या पिकाला त्या ठिकाणी धोका निर्माण होतो, पुरामध्ये त्याचं पीक वाहून जातंय. अशा परिस्थितीमध्ये नैसर्गिक संकटाच्या माध्यमातून दूध शेतकरी महाराष्ट्र राज्यातला अडचणीत आलेला आहे. शेतकऱ्याच्या हो का आम्ही या ठिकाणी भूमिका मांडलेली आहे. मोदी साहेब, चला आत्मनिर्भर भारत घडवूया, शेतकरी विरोधी कायद्याच्या बेड्या तोडूया. हा शेतकरी विरोधी कायदा आहे, ही भूमिका आम्ही त्यांच्या पुढे मांडतोय आणि त्यांनी जे शेतकरी विरोधी कायदे आहेत त्यामध्ये या ठिकाणी योग्य भूमिका घेऊन शेतकरी विरोधी कायद्यातून या भारतातील शेतकऱ्यांची मुक्तता करावी. ज्यावेळी मोदी साहेबांनी तीन कृषी कायदे आणले होते, याच रयत क्रांती संघटनेनं संपूर्ण राज्यामध्ये त्या ठिकाणी समर्थन म्हणून प्रत्येक ठिकाणी मोर्चा काढला होता. हे शेतकऱ्याच्या दृष्टीने अतिशय चांगले होते, पण जो कायदा शेतकऱ्याच्या विरोधाचा आहे त्याला आम्ही मोदी सरकार असू नाही तर कोणी असू, आम्ही सरकारमध्ये असू, विरोध करणारच. आम्हाला या ठिकाणी उसाला चार हजार भाव मिळण्यासाठी आम्ही चाळीस रुपये प्रति किलो साखरेच्या या ठिकाणी भावाची मागणी आधारभूत किंमत म्हणून सरकारने करावी अशी मागणी या मोर्चाच्या माध्यमातून केलेली आहे. आणि आमचा या ठिकाणी पुन्हा एकदा सरकारला विनंती राहील की तुम्ही यामध्ये लक्ष घालून महाराष्ट्र राज्यातला दूध उत्पादक शेतकरी वाचवला पाहिजे, त्याच्या व्यथा जाणून घेतली पाहिजे. आणि जर ही तुम्ही व्यथा जाणून घेतली नाही तर तुम्ही या दूध उत्पादक शेतकऱ्याच्या रोषाला या ठिकाणी सामोरं जावं लागणार आहे. एवढी मी कळकळीची विनंती सरकारला करतो.
साहेब, केमिकलयुक्त.